गणेशांनी तुलसी मातांचा विवाहाचा प्रस्ताव नाकारला आणि त्यामुळेच रागाने तुलसी मातांनी त्यांना श्राप दिला की गणेशाचे दोन लग्न होतील दोन विवाह होतील काळ पुढे केला एक दिवस गणपतींनाही विवाहाची इच्छा झाली पण त्यांचे हस्तीमुख पाहून कोणती कन्या त्यांच्याशी विवाह करायला तयार नव्हती इतर देवांचे विवाह हो, निर्विघ्न होताना पाहून गणेश व्यथित झाले आणि मग त्यांनी ठरवलं की जोपर्यंत माझं लग्न होत नाही तोपर्यंत कोणाचाही विवाह सुरळीत होऊच देणार नाही यामुळे देव त्रस्त झाले आणि ते ब्रह्मदेवांकडे गेले ब्रह्मदेवांनी दोन दिव्यकन्या निर्माण केल्या रिद्धी आणि दुसरी सिद्धी यामधील रिद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी म्हणजे बुद्धी त्यांनी गणेशाचं मन जिंकलं आणि विवाहातील विघ्न नाहीशी केली गणेशांना सत्य समजताच गणेश फार रागवले पण तेव्हाच तिथे ब्रह्मदेव प्रकट झाले त्यांनी गणेशाला रिद्धीसिद्धीसोबत लग्न करण्याचा प्रस्ताव दिला गणपतीने प्रस्ताव स्वीकारला आणि शेवटी त्यांनी विवाह केला या विवाहातून गणपतींना दोन पुत्र झाले शुभ आणि लाभ शुभ म्हणजे मंगल आणि सौख्याचं प्रतीक लाभ म्हणजे यश आणि समृद्धीचं प्रतीक म्हणूनच आजही प्रत्येक घराघरात शुभ लाभ लिहिलं जातं आणि प्रत्येक मंगल कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते त्यामुळे त्या ठिकाणी त्या रिद्धी सिद्धी आणि शुभ लाभ तिथे उपस्थित असतात जीवनात फक्त रूप किंवा शक्ती पुरेशी नसते बुद्धी योग्य दिशा दाखवते समृद्धी स्थैर्य आणि आनंद देते आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा प्रत्येक प्रयत्न शुभ आणि लाभदायक होतो